अहो, तर आपल्या नवीन व्यवसायासाठी ना बघा मी किती छान Instagramच्या थीम मधला व्हिजिटिंग कार्ड बनवलाय. छान वाटतोय ना?
बरं.
बरं, मी दुपारपासून बनवते, किती कष्ट लागतात त्याला. बरं असो, ठीक आहे. आपण बघा लास्ट टाइम व्हिजिटिंग कार्ड्स माझे प्रिंट करून आणले होते ना, तर तिथून फक्त प्रिंट मारायची आहे. तर तुम्ही उद्या जाऊन फक्त त्यांना सॉफ्ट कॉपी देताय का?
ह्या आठवड्यात नाही, पुढच्या आठवड्यात बघूया.
अहो, पण मला उद्याच काढायचे, म्हणजे 2 दिवसातच काढायचे. तुम्हाला माहिती आहे आता किती कामं एकदम ह्याला टोकाला आल्यात. तर प्लीज मला फक्त उद्या जाऊन व्हिजिटिंग कार्डचे प्रिंट्स काढून द्या ना.
बघूया पुढच्या आठवड्यात.
प्लीज, मी जाऊ शकत नाही. मी आमच्या तिघांमुळे, ना तर मीच गेले असते आणि मीच प्रिंट काढली असते. तर त्यामुळे मी प्लीज रिक्वेस्ट करते तुम्हाला.
नाही ग, दुसरीकडे आहे मी, काम चालू दुसरीकडे आहे, उद्या बघ.
बरं ठीक आहे, असो. हॅलो.
हॅलो.
आकाश प्रिंट्समध्ये फोन लागलाय ना?
होय.
मला ना ऍक्च्युली व्हिजिटिंग कार्ड प्रिंट करायचे होते. तर मी सॉफ्ट कॉपी मोबाईलवरून किंवा मेलवरून पाठवली तर मला प्रिंट्स मिळतील का?
हां, भेटतील ना. तुम्ही याच नंबरला तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता किंवा मला हाय टाका, मी तुम्हाला मेल ID पाठवतो.
ठीक आहे, चालेल. फक्त प्राइस काय असणार आहे व्हिजिटिंग कार्ड्सची?
दोन क्वालिटी येतात मॅडम आपल्याकडं. म्हणजे एक रेग्युलर क्वालिटी आहे, ती 350 रुपयामध्ये भेटून जाते.
बरं.
आणि जरा स्टँडर्ड क्वालिटी पाहिजे असेल तर 500 रुपयेपर्यंत भेटून जाते.
ओके, बोथ साईड्स येणार ना?
हो, दोन्ही साईडला.
फक्त माझा एक प्रॉब्लेम होता की मी तुम्हाला सॉफ्ट कॉपी पाठवेन, पण मला होम डिलिव्हरी हवी आहे.
चालेल, होईल होम डिलिव्हरी, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. फक्त म्हणजे थोडे पैसे एक्स्ट्रा लागतील डिलिव्हरी चार्ज.
चालेल, काय हरकत नाही, त्याची मी डिलिव्हरी चार्जेस पे करेन. तर किती दिवस लागेल तरी, म्हणजे उद्या दिले तर?
2 दिवसात देतो ना. उद्या जर सकाळीपर्यंत दिला ना, परवा दुपारपर्यंत तुम्हाला ते.
हां. ठीक आहे, चालेल. मी तुम्हाला WhatsAppला डिटेल्स पाठवते. मला फक्त मेल ID पाठवा. ठीक आहे?
हो, चालेल.
ओके, चालेल तर thank you.
हां.
ओके. तर माझ्या गोड मैत्रिणींनो, तर तुमच्यापैकी भरपूर जणांना अशा गोष्टींचा सामना जो आहे तो करायला लागतो आणि कोणीच घरची मंडळी सपोर्ट करत नाही. तर त्यामुळे तुमचे जे काही आयडियाज असतात किंवा बिझनेस आयडियाज असतात ना, तर ते इव्हेंच्युअली बंद होतात किंवा ते कधी कधी चालूच होत नाही. तर माझ्या अशा गोड मैत्रिणींना, सध्या तुमच्याकडे स्मार्टफोन आहे ना, तर त्या स्मार्टफोनचा अगदी स्मार्ट पद्धतीने वापर करा. भरपूर ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल होतात. टेक्नॉलॉजी बदललेली आहे, अगदी कुठलीही गोष्ट तुम्हाला हवी असेल तर ती घरपोच मिळते. येस, काही डिलिव्हरी चार्जेस वगैरे किंवा काही गोष्टी तुम्हाला एक्स्ट्रा पे कराव्या लागतात, बट इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज थांबू नका, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने नक्कीच धावत राहा. अजून एक मला आवर्जून सांगायचं आहे की खूप असे फॅमिली मेंबर्स असतात की जे त्यांच्या घरातल्या स्त्रियांना मदत करतात, पण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशा स्त्रियांना किंवा अशा महिलांना फोकस करते की ज्यांना मदत मिळत नाही आहे आणि ज्यांना खरंच मदतीची गरज आहे, काहीतरी मोटिवेशन किंवा इन्स्पिरेशनची गरज आहे, अशा महिलांसाठी स्पेशली हे व्हिडिओज आहेत. त्यामुळे जर तुमचे हजबंड किंवा जर तुमचे फॅमिली मेंबर सपोर्टिव्ह असतील तर please don't take it negative. तर पूर्ण जे काही लेडीज आहेत जे निगेटिव्ह फेजमधून जात आहेत, तर त्यांच्यासाठी स्पेशली हे जे व्हिडिओज असतील तर ते मी रेकॉर्ड करते. तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले हे व्हिडिओज पाठवा आणि चॅनलला ग्रो होण्यामध्ये आणि असेच छान छान व्हिडिओज किंवा असेच छान छान मेसेजेस समाजामध्ये पोहोचवण्यामध्ये माझी मदत करा. Thank you so much, bye. <laughs> 1 2 साडेमध्ये 3. अहो मी इंस्टाग्रामचा 1 2 साडेमध्ये 3. <clears throat> अहो अहो मी इंस्टाग्रामच्या थीमचा. ओके 1 2.
हां, बोला.
आकाश प्रिंट्स मध्ये फोन लागलाय ना?
हो हो.
<laughs>
केलाय.
एकच मिनिट, एक मिनिट थांबा.
हो हो.
ओके चालेल, तर thank you.
हां.
ओके बरं ठेवू काय रे, अनेक बीट रेकॉर्ड करायचं.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा बंद करा ती व्हिडिओ, बंद करा ती व्हिडिओ.